नमस्कार मित्रांनो, रक्षक न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सुरक्षा रक्षक मित्रांच्या आग्रहास्तव मी आज आपल्यासमोर काही विषय मांडायला आलो आहे. मित्रांनो, सुरक्षा रक्षक मंडळात जे किट सुरक्षा रक्षकांना भेटत आहे त्याबद्दल बरेच संभ्रम आपल्या सुरक्षा रक्षकांच्या मनात निर्माण होत आहेत. तसेच क्रांतिकारी सुरक्षा रक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना बरेच कॉल देखील आलेत की सुरक्षा रक्षक मंडळात भेटणारे किट हे लोकल दर्जाचे आहेत आणि साहेब तुम्ही त्या संदर्भात मंडळाचे अध्यक्ष साहेबांशी का बोलत नाहीत? त्यांना आमचे उत्तर होते की जोपर्यंत आम्ही संघटनेचे पदाधिकारी किटबाबत शहानिशा करत नाहीत तोपर्यंत आम्ही यावर बोलणार नाहीत. तसेच त्या अनुषंगाने गुरुवार दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी मी स्वतः व माझ्यासोबत क्रांतिकारी सुरक्षा रक्षक संघटनेचे उपाध्यक्ष महेश खांडेकर साहेब आम्ही दोन्ही जण मिळून त्या किट संदर्भात प्रत्यक्ष पाहणी केली व पूर्णपणे पारखून पाहिले असता किट चांगल्या दर्जाचे आढळलेले आहेत. तसेच सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष माननीय अशोक डोके साहेबांशी भेट घेऊन चर्चासुद्धा करण्यात आली. सुरक्षा रक्षकांनी असा गैरसमज बिलकुल करू नये की मिळणारे किट हे चांगले दर्जाचे नाहीत. किट हे खरंच चांगल्या दर्जाचे आहेत. तसेच बॅगची क्वालिटी आधी मिळालेल्या बॅगसारखीच आहे. मित्रांनो, तुर्तास एवढंच. पुन्हा भेटूयात एका नवीन विषयासह. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.